होते बहुत दिवस आर्त वागविले। आजी अकस्मात ते फळ देऊ आले। दृष्टी श्रीहरीची देखिली पावले। घेतले जन्म मागे सार्थक त्याचे झाले वो। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। तेणे संत सज्जन भेटले कृपाळ। त्यांनी फेडियला बुद्धीचा ओमळ। दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। नाना साधनांच्या केल्या खटपटा। परित्या त्यान पावती याच्या दारवंटा। जाणो जाता जाणीव घाली आडफाटा। योग अभ्यासे सिद्धी रोधिता ती वाटा हो। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। यज्ञ यागे स्वर्ग भोग आड येती। करिता तपे काम क्रोध खवळती। नित्य नित्य ज्ञानी अभिमान वाढती। करिता तीर्थाटने अहंकाराची प्राप्ती हो। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। जपता मंत्र बीजे चळची घाली घाला। करिता दान धर्म पुढे भोगवितो फळा। सोवळे मिरविता विधी निषेध आगळा। आता हेची धनीवरी ध्याऊ याला हो। धन्य आनंदाची सापडली वेळ। धन्य आनंदाची सापडली वेळ। ऐसे शोधियले मार्ग नाना परी। न येती प्रतीती मग सांडियले दूरी। आता गाऊनी गीती नाचो हा मुरारी।
निळा म्हणे करू संसार बोहरी हो। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। तेणे संत सज्जन भेटले कृपाळ। त्यांनी फेडियला बुद्धीचा ओमळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। दृष्टी दाखविला यशोदेचा बाळ हो। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। धन्य ही आनंदाची सापडली वेळ। संत निळोबा महाराज की जय।
जय.